नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. बॉलिवूड सुपरस्टार सोनू सूदच्या पत्नीचा भीषण कार अपघात. बॉलिवूड अभिनेता सोनू सूदची पत्नी सोनालीच्या मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर चोवीस मार्चला भीषण कार अपघात झाला होता. हा अपघात एवढा भीषण होता की कारच्या बोनटचा चेंदामेंदा झाला होता, पण कारच्या एअरबॅग उघडल्यामुळे जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर सोनाली सूदला तातडीने नागपूरमधील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आता तिची प्रकृती स्थिर असून चिंता करण्यासारखी बाब नाही. सोनू सूदने पोस्ट शेअर करत चाहत्यांना पत्नीच्या प्रकृतीबद्दल अपडेट दिली आहे. सोनू सूदने इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर केली आहे. त्याने लिहिलं, प्रार्थनेत मोठी ताकद असते हे पुन्हा एकदा जाणवलं. सर्व प्रार्थना आणि मनापासून पाठवलेल्या शुभेच्छांसाठी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. तुमच्या पाठिंब्याचे मला खरोखरच खूप कौतुक आहे. सोनाली आणि कुटुंबातील इतर दोन सदस्यांची प्रकृती बरी होत आहे. दोन सदस्य म्हणजे सोनालीची बहीण व बहिणीचा मुलगा हे सुद्धा प्रकृती बरी होत आहे. तुमच्याकडून मिळालेले प्रेम आणि दयाळूपणाबद्दल सदैव आभारी राहीन, या शब्दात त्याने कृतज्ञता व्यक्त केली. सोनाली व सोनू यांना अयान व ईशान अशी दोन मुले आहेत. सोनू सूदला गरिबांना मदत करण्यासाठी ओळखले जाते, तसेच तो सामान्य नागरिकांना नेहमीच मदत करत असतो. तर तुम्हाला सोनू सूद आवडते काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.